आपल्याला आता सिमला मिरची करायची आहे, त्यासाठी आपण वाटण करून घेऊया. हे बघा, शेंगदाणे, 2 मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर हे आपण बारीक करून घेऊया, मिक्सरमध्ये फिरून घेऊया. खूप बारीक पेस्ट पण नाही करायची, जरा अशी थोडी मोठी मोठी ठेवायची. मी आता बारीक करून घेते. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. सिमला मिरची बघा आपण अशी चिरून घेतली आहे, बघा अशी उभे उभे काप करून चिरून घेतली आहे. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यात तेल घालू. तेल गरम झाल्यावर मोहरी घालू. जिरं घालूया. ते दोन्ही जरा तडतड होऊन करून द्यायचे. बघा जिरी मोहरी तडतडली आहे. त्यात आपण हळद घालून घेऊया. आपण वाटण करून घेतले ना, हे बघा खूप बारीक पेस्ट नाही केली आहे, मोठं मोठं आहे, ते घालूया याच्यात. ते परतून घेऊया जरा 1-2 मिनिट. आता बघा हे परतून झालंय, तोपर्यंत आपण सिमला मिरची घालूया. ते शिजण्यासाठी थोडं पाणी घालूया.
मीठ घालायचं राहील आपलं, मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालायचं. आता झाकण ठेवून शिजू देऊया आपण त्याला. तोपर्यंत तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. आपण एकदा हलवून घेऊया. अजून 5-10 मिनिट लागतील, 5-6 मिनिटं लागतील. हे बघा, भाजी शिजली का बघूया आपण. हे बघा, भाजी झाली आहे. हे बघा, बघा आपली भाजी तयार.